25शीत जनरली होणारे लग्न हे 30शीत व्हायला लागलेत.
हो.
तुम्हाला काय वाटतं, हे असं का होतंय?
खूप आधीच सगळं ठरवून ठेवतात आणि मग मला घर हवी, गाडी हवी, म्हणजे असे सगळे आता सध्याचे विषय आहेत ना, सगळं मॉनिटायझेशनवरच आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पैसा, किती पैसा आहे, मग ते कमवायचं आहे, मग ते कमवेपर्यंत नकोच, जबाबदारी नको, पेशन्स नाही राहिलेत आत्ता.
हं. अच्छा. हं.
म्हणजे आत्ताची काय अल्फा, काय जनरेशनची नावं आहेत आत्ता, हां, जेनजीज, हा, हे सगळं म्हटलं जातं.
झेड जनरेशन, जेन झीज. हं, हं.
तर पेशन्स लेवल कमी आहेत. रिलेशनशिप्समध्ये पण भरपूर काय काय नवीन नवीन प्रकार ऐकायला मिळतात, त्याच्यामध्ये सुद्धा बरंच काय काय नवीन नवीन यायला लागलंय.
हं, हं, हं.
सो पूर्वीच्या काळी जे करून दिलं होतं ना ते बेस्ट होतं, हे मलाही आत्ता वाटतं.
हं, हं.
एक तर 25 काय त्याच्याही आधी 22-23 शिक्षण झाल्या झाल्या जॉब सुरू करायचा आणि लग्न करायचं, that is a best timing of course.
हं. 22-23. हं, हं, हं.
पण आता त्याला बरेच फाटे, ते काही चर्चेचा विषय नाहीये. मला एवढंच म्हणायचं आहे की हे का होतंय, तर आपण अतिविचार करून अति त्या गोष्टींमध्ये डीप डीप जात जातोय.
हं, हं. हं.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि इन्फॉर्मेशनल कॉन्टेंटसाठी the Sarika show या मराठी पॉडकास्ट चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.